नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Police निरीक्षक सेवानंद वानखडे यांचा दिग्रसकरांनी केला सन्मान. Digras साक्री रस्त्यावर दुहेरी हत्याकांडाचा पर्दाफाश करून आरोपींना जेरबंद केले. तसेच Digras शहरात डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिकेची निर्मिती केल्याने नम्रता किशोर कीर्तने ह्या विद्यार्थिनीची BMC कार्यकारी सहाय्यकपदी निवड झाल्याने दिग्रसचे पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांचा माजी नगराध्यक्ष रवींद्र आरगडे, पत्रकार अफजल खान, महंत मनोज महाराज राठोड, रमेश करवा, KT Jadhav, Harshil Shah, Santosh Rathod इत्यादींनी सत्कार केला. पोलीस निरीक्षक सेवानंद वानखडे यांच्या डॉक्टर APJ Abdul Kalam अभ्यासिका निर्माण केल्यामुळे गरीब होतकरू विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याचे दालन मिळाले असून अनेक विद्यार्थी दैनंदिन अभ्यासात गुंतले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.